नमस्कार मंडळी, आपल्या Jadhavs in Australia या चॅनलवर मी दीपाली पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आई सगळ्यांना हाय करा. <laughs> खूप दिवसांनी आई तुमच्या भेटीला आल्यात. आई नाही, आम्ही सगळेच तुमच्या भेटीला आलोय. तर बरेच महिने, चार पाच महिने आपले व्हिडिओज काही येत नव्हते आणि जो आधीचा व्हिडिओ आमचा आलाय त्याच्यात आम्ही सगळ्या तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला दिलीच की आम्ही का व्यस्त होतो, आपले व्हिडिओ का येत नव्हते. I hope तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं भेटली असेल आता. आणि आईंना जायला आता थोडेच दिवस राहिलेत. बऱ्यापैकी आई सात आठ महिने झाले आमच्यासोबत होत्या. खूप छान आईंबरोबर आम्ही वेळ घालवलेला आहे आणि आता जायला थोडेच दिवस आहे, तर म्हटलं चला आईंसोबत जास्तीत जास्त वेळ अजून कसा घालवता येईल त्याच्यासाठी मग आज आम्ही सुट्टी घेतली आहे. आज आहे गुरुवार आणि उद्या शुक्रवार, तर मस्त दोन दिवस आम्ही सुट्ट्या टाकल्या दोघांनी पण. शौर्यला पण स्कूलला आज सुट्टी दिली आम्ही, म्हटलं की जाऊ नको, आपण सगळे मस्त एक वन डे ट्रिप प्लॅन करू. तर आज आम्ही आलेलो आहोत Sepentine fall ला. तर हे हा जो छोटासाच water fall आहे, एक पंधरा मीटर उंचीचा साधारण, पर्थपासून एक एक तासाच्या अंतरावर आहे, एक हिल्समध्ये. तर तिथे आलोय आणि एक सर्पेंटाईन रिव्हर आहे, तर त्या नदीचा उगम इथनंच होतो. तर पाहूयात. आणि छोटंसं एक टुरिस्ट अट्रॅक्शन आहे पर्थमधलं. बरेचसे लोकेशन जेवढे जवळचे होते तेवढे पाहिले किंवा बाहेरच्या अशा लांब लांबच्या पण ट्रिप आईंसोबत आम्ही भरपूर केल्या. आणि ज्यावेळी आपले व्हिडिओज येत नव्हते त्यावेळी पण आम्ही भरपूर फिरत होतो, पण काय होत होतं ना, एडिटिंगला वेळ मिळायचा नाही मला, म्हणून आम्ही काही फिल्मिंग केलंच नाही त्या ठिकाणांचं. तर असं होतं सगळं. तर चला मस्त जाऊयात. आणि छान वेदर आहे आजचं. लकीली आज आम्ही सुट्ट्या घेतल्यात आणि आजचं वेदर छान आहे. पाऊस नाही आहे सध्या, पावसाळ्याचे दिवस चालले तिकडे, पण काल आणि आज आणि उद्याचं पण वेदर असंच असणार आहे, एकदम सनी. आणि वीकडेज असल्यामुळे इथे ह्या लोकेशनला गर्दीच नाही आहे. इथं आम्ही आणि अजून एक दोन तीन फॅमिली पुढे असतील, तर अशा आहोत. आणि छान मस्त आज आम्ही फॅमिली ट्रिप एन्जॉय करणार आहे आणि ती तुमच्यासोबत पण शेअर करणार आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल पाहायला, तर तुम्ही व्हिडिओ पाहत राहा. जाऊयात आपण सरळ पुढे गेल्यानंतरच पुढे water fall आहे, छोटासाच आहे अगदी. शौर्या, तुला काही बोलायचंय सगळ्यांशी?
हॅलो.
<laughs> ओके, चलो.
आणि इथं kangaroo एक बघायला मिळालं रस्त्याच्या कडेला. आम्ही आता तुम्ही बघू शकता एवढा छान निसर्ग आहे इथं आजूबाजूला. आणि तिथं असं एक सेल्फ पेड स्टेशन आहे, तिकडे गाडी लावली आहे आम्ही कडेला रस्त्याच्या.
आणि ह्या kangaroo च्या जर ती बघितलं आपण पोटाची पिशवी जी आहे ना, पाऊच kangaroo चं ते ते दिसतंय. त्यात त्याचं एक आतमध्ये पिल्लू पण आहे kangaroo चं. आणि त्या पिल्लूला काय म्हणतात शौर्य?
जोई.
जोई. हां, kangaroo च्या पिल्लाला जोई म्हणतात. म्हणजे गाईच्या पिल्लाला जसं वासरू म्हणतो आपण, तसं kangaroo च्या पिल्लाला जोई म्हणतात.
ते बाहेर होतं, मी दाखवते ते दुसरा एक छोटा व्हिडिओ मी घेतलाय आधी, त्यात दिसतंय ते त्याचं ते जोई बाहेर आलेलं, ते आत गेलंय परत.
हां, हम्म.
<laughs> आणि मस्त रस्त्याच्या कडेला ते एक गवत खात बसलाय kangaroo.
बरोबर.
एकच दिसतंय ते, बऱ्यापैकी असे ग्रुपने असतात पण त्याचे फ्रेंड्स दिसत नाहीयेत बाकीचे, एकच खाती आपल्या.
हम्म. हां, बरोबर.
हम्म, तर चला आपण जाऊयात पुढे.
आता बसतोय बघ भारी.
हा, कसं बघतंय ते. <laughs>
हम्म, चला आपण त्यांना नको त्रास द्यायला जास्त.
हो चला. आणि आईंना kangaroo पाहायचाच होता, म्हणजे इथं आल्यानंतर त्यांना गेल्या वेळी पण kangaroo फार लेट पाहायला भेटलं इंडियात जायच्या अगोदर. बऱ्याचदा इथं नॅशनल पार्कमध्ये वगैरे गेलं की kangaroo पाहायला भेटतातच, आणि रस्त्याच्या आजूबाजूला पण बऱ्याचदा असतात म्हणजे kangaroo.
आता या ठिकाणी तर बघू शकता तुम्ही, हे अनअटेंडेड आहे, कोणीही नाही इथं ह्यांच्या ऑफिसमध्ये. कॅशनी तुम्ही पे करू शकता किंवा इथं इलेक्ट्रॉनिकली पे करू शकता. आणि बाकीकडं कुठंच तुम्हाला माणसं दिसणार नाही फारशी. मस्त निसर्ग आहे. दिसतोय ना शौर्य? हां, इथून water fall दिसतोय.
हम्म, आवाज येतोय.
आणि मेन म्हणजे सगळ्यात भारी पाण्याचा असा खळखळाट त्याचा आवाज येतोय, खूप भारी वाटतंय.
हा.
आणि हा राईट टाईम आहे, कारण की तुम्ही बघू शकता पाणी इव्हन या दगडांवर पण झिरपतंय.
हम्म.
पाऊस झालेला आहे, दोन दिवसापूर्वीपर्यंत छोटा छोटा पाऊस पडत होता थोडाफार. काल आणि आज मस्त वेदर अचानक इम्प्रूव्ह झालंय. आता त्याचा फायदा घेऊयात आपण.
हो, पुढे दिसतोय water fall, पुढे गेल्यानंतर पाहूयातच आपण.
हां, बरोबर. हो, बरोबर, खूप छान दिसतोय इथून वॉटरफॉल.
हा. तर मस्त आम्ही साईट सीइंग केलं आता इथे ह्या वॉटरफॉलचं पाठीमागे पाहू शकतो. अं, ही ज्या जी डोंगर रांग आहे ह्या डोंगर रांगेचं नाव डार्लिंग रेंज म्हणतात ह्याला, आणि त्याच्यामध्येच ह्याचा हा water fall आहे. असे छोटे छोटे भरपूर water fall आहे तिथे पर्थ हिलमध्ये, आणि त्यात त्यापैकीच हा एक पण बऱ्यापैकी हा पॉप्युलर आहे. पावसाळ्याच्या ह्या तीन चार महिन्यांचा जो सीझन असतो त्यात बरेचसे टुरिस्ट येतात तिथे water fall पाहायला. आणि एकदम छोटासाच आहे. आपल्या इकडे जर पाहायला गेलं तर महाराष्ट्रात यापेक्षा कितीतरी पटींनी मोठे water fall पाहायला भेटतात, पण इथे हा एक छोटासाच आणि बऱ्यापैकी पॉप्युलर water fall आहे इथला. एकदम छान मागे पाण्याचा असा खळखळ आवाज येतोय, छान वाटतंय, मस्त वाटतंय एकदम आम्हाला. तर इथे जस्ट एक फॅमिली आली आणि कोणीच नाही. आम्ही मस्त एन्जॉय करतोय, छान आनंद घेतोय इथल्या निसर्गाचा. तर चला आता जाऊयात अजून पुढे काय आहे. आणि इथे ना असे छोटे छोटे वॉकिंग ट्रेल पण आहे. तर इथे काही फॅमिलीज वरती बसलेल्या आहेत दगडावरती, वरती तुम्ही पाहू शकता. तर ते तिकडनं वॉक करत गेलेले आहेत. तर बघू आता आईंची जर इच्छा असेल तर आम्ही पण एक छोटासा वॉक घेऊ इथे. आणि नंतर मग मस्त आम्ही लंच करणार आहे. मी घरनंच सगळं जेवण बनवून घेऊन आलेली आहे. तर काय काय आणले ते दाखवते नंतर तुम्हाला. शौर्य, तुला आवडलं का हे? हो. हो ना, चला जायचं मग. हो. तर हे रेड पॅसिफिक डक ना, तर हा ब्लॅक पॅसिफिक डक, तर ते होते आता इथे पाण्यात पोहत होते, ते गेले जाता इथे दुसरीकडे गेले, मस्त स्विम करतायत पाण्यामध्ये. आपण थोडं पुढे जाऊन पाहूयात.
लोक बी गेली की.
नॅचरल इथे हा खळगा तयार झालेला आहे आणि एकदम विहिरीसारखं खोल असणार आहे असं वाटतंय. तर आता आमचा Sepentine fall जो आहे तो पाहून झालेला आहे आणि वॉकिंग ट्रेल आता आम्ही आहे इथे, तर तो करणार आहे. वरती मस्त असा दोन किलोमीटरचा हा ट्रेल आहे. तर आईंना विचारलं आम्ही, तुम्ही करणार का वॉक, तर त्या रेडी आहेत ना आई?
हा, मी चालणार आहे.
<laughs> आई खूप आमच्या एकदम स्ट्रॉंग आहेत अशा. आणि मागे पण आम्ही nature walk ला गेलो होतो, आमचे जे फॅमिली फ्रेंड्स आहेत त्यांच्याबरोबर, तर तिथे पण आम्ही तीन किलोमीटरचा एक वॉक केला होता. तो पण आईंनी मस्त सकाळी सकाळच्या थंडीमध्ये सात वाजता तो वॉक आमच्यासोबत केला होता. तर छान आहे, मस्त आम्ही वॉक घेऊ, त्यासाठी वेदर आजचं एकदम परफेक्ट आहे. तर चला जायचं आई.
हो, चला.
आणि आम्ही इंडियात असताना पण आपण ते घोरावडेश्वर आणि अजून कुठे गेलतो आई आपण?
गोरावडी डोंगरावर गेलतो आपण. पुरंदर पुरंदर लेण्याद्री.
पुरंदरला गेलो होतो, ताई लेण्याद्री, भरपूर इंडियात पण आम्ही फिरलेलो आहे.
हा, म्हणजे ते डोंगर चढलेलं आहे आपण.
आणि हा, त्यामुळे आईंचा स्टॅमिना किती आम्हाला तेव्हा समजलं होतं. <laughs> त्यामुळे आईंसाठी हे काहीच नाही आहे इथला हा ट्रेल. जाऊयात आपण आणि पुढे कसा आहे तो ट्रेल आम्ही पण बघतो. गेल्या आम्ही एक नऊ दहा वर्षापूर्वी आलेलो ह्या ठिकाणी. शौर्य खूपच छोटा होता त्यावेळी, तर त्यावेळी हा वॉकिंग ट्रेल जो आहे तो नव्हता केला आम्ही, फक्त इथे फॉल पाहिलेला हा, आणि नंतर आम्ही घरी गेलेलो तिथनंच. चला जाऊयात. छान वाटते ना आई?
हम्म, मस्त आहे. थंडी पण नाही आणि जास्त ऊन पण नाही.
हम्म. हो ना, परफेक्ट वेदर आहे.
हा, आम्ही वॉक चालू केलाय आता. इथं वॉकिंग ट्रेल आहे एक, आणि इथं बऱ्याच ठिकाणी असं असतं की बऱ्यापैकी चालण्याची सिच्युएशन मस्त असते, म्हणजे चांगलं वातावरण तयार केलेलं आहे इथं. अं, पुढं मुरुमाचा असा रस्ता तयार केलाय आणि वेदर तर आजचं बघू शकता एकदम मस्त आहे, छान आहे खूप.
हम्म.
थोडं चाललं नाही तर भूक पण लागणार नाही अशी परिस्थिती आहे.
<laughs> नाश्ता करून आलोय तसं आम्ही घरनं, पण आता जेवायला एवढं छान छान जेवण बनवून आणलंय घरनं, त्यामुळे ते भूक पण लागली पाहिजे ना तेवढे छान जेवण जायला.
हां, खरं आहे. हां, बरोबर.
आणि आईंची खूप इच्छा होती की आपण असं घरी जेवण बनवू आणि असं निसर्गात जाऊन कुठंतरी जेवण करूया.
हम्म.
हो ना आई?
हा, बरोबर आहे.
बऱ्याच दिवसांपासून आई म्हणत होत्या मला असं करायचंय. तर
आपण तिकडे करतोच ना आपल्या शेतामध्ये.
हो ना, <laughs> शेतामध्ये तर शेतकऱ्यांचं रोजचंच असतं, घरनं घेऊन जायचा डबा आणि शेतात खायचा.
हम्म.
पण आपल्याला ते कधीतरी करतो मग ते छान वाटतं असं.
बरोबर आहे. तर किती वॉक लांब आहे आपण बघितलं नाही, पण मला असं वाटतं असं आहे का?
तीन किलोमीटर आहे.
मग मोठं वॉक आहे.
हां हा, रिटर्न जर्नी म्हणजे.
हां हां
तर जाऊन येऊयात, काय भरपूर वेळ आहे आपल्याकडे, त्यामुळे निवांतच आहे.
बरोबर.
आज आम्ही छान सुट्टीचा आनंद घेतोय. आई आता थोडेच दिवस आहेत, आईंनी तर अजून खूप खूप राहावं आमच्यासोबत असंच वाटतंय.
हां हां.
<laughs>
इथं फुलं बघितलं ना कधी कधी कसलं छान फुलं आलं हो.
हम्म.
वेगळं आहे, वेगळं.
हा ना, बरोबर आहे.
हम्म. ओके, तर आता तुम्ही बघू शकताय, आवाज बहुतेक येत नसेल आमचा. तर ह्या इथं आता निसर्ग बघा किती छान आहे आणि इथं कुणीच नाहीये मेन म्हणजे. तर आपण आता इथं दोन मिनिटं पाच दहा मिनिटं आम्ही गप्पा मारणार आहे आणि मग इथून परत खाली जाऊन पार्क मध्ये अं, आमचा लंच करणार आहे. तर लंचला काय आहे आपल्या आज?
गेल्यानंतर दाखवूयात आपण.
हा.
आणि जे खाली तुम्ही आता water fall पाहिला मगाशी, तोच ह्या डोंगरात येतो, वरतून पाहू शकता पाठीमागनं. आणि खाली मग खाली ते हे तयार झालेलं आहे water fall, तो पुढे आहे, पुढे येतो तो पाहिला आपण मगाशी. आणि आम्ही इथं आल्यानंतर छान असे फोटो काढले, इतकं छान वाटतंय. मस्त फोटो काढले छान छान. आता गप्पा मारणार आम्ही आणि नंतर खाली जाणार. तर चला मग जायचं. छानपैकी आमचा वॉक झालेला आहे आणि आम्ही वॉक करून आता त्या डोंगरावरनं खाली आलोय. आणि आता इतकी भूक लागली आमच्या सगळ्यांना. सकाळी एकदम छोटासा हलकासा नाश्ता केला होता आम्ही, पण आता वाजले दुपारचे सव्वा तीन, तर खूप भूक लागली. म्हटलं आता चला छान छान जेवण करूयात. आणि हे सगळं घरनं बनवून आणलेलं जेवण आहे, तर जेवणात काय काय आणले ते दाखवते मी तुम्हाला. तर इथे छान अशी बटाट्याची भाजी बनवलेली आहे आईंनी सकाळी. आणि त्यानंतर इथे राईस आहे, राईस आहे. त्यानंतर इकडं वांग्याचं भरीत पण बनवलेलं आहे. तर इथं पाहू शकता हे छान असं वांग्याचं भरीत. I hope ते तुम्हाला दिसत असेल. <laughs> आणि ह्या छान अशा चपात्या बनवलेल्या आहेत, ते दाखवते तुम्हाला चपात्या. तर एकदम आपलं असं मराठमोळं जेवण आहे आजचं आमचं. आणि ह्या चटण्या ऑफकोर्स लसूण चटणी, त्यानंतर इकडे ही जवसाची चटणी आहे. आणि अजून काय आहे तर कढी आहे, भात आणि कढी. तर ह्या थर्मासमध्ये मी कढी आणलेली आहे. तर हा चहाचा थर्मास नाही आहे, हा माझा एक स्पेअर थर्मास होता घरामध्ये. तर म्हटलं कढी गरम राहील यासाठी मग छान अशी थर्मासमध्ये घेऊन आली आहे. आम्हा सगळ्यांना भूक लागली आहे, सगळे वेट करतायत कधी ही ताट करते ना आम्ही जेवायला बसतो. तर तुम्ही पण सगळे जेवायला या. तर मी वाढून घेते ताटं.
चला, भूक लागली शेवटी तुला भूक लागली?
हो.
अरे अरे शो <laughs> ओके.
हो. Maybe.
या सगळे जेवायला खूप छान वाटतंय. आपण रानात कसं जेवतो तसं वाटतंय ना आई? आणि
हम्म.
हो, बरोबर आहे.
आईंची इच्छा पूर्ण झाली आज.
<laughs> शौर्य, कसं वाटतं इथं जेवल्यावरती?
<laughs>
छान वाटतंय.
भाजी कशी झाली?
छान झालं.
आवडली का बटाट्याची भाजी आईने बनवली? हा, आवडली ना? काय काय म्हणायचं तुम्हाला?
हम्म.
जेवायचंय. <laughs>
जेवणाचा आनंद घेणं लय भारी वाटते.
हम्म, खरंय.
मग मस्त वेळ झाला.
kangaroo आहेत आमच्या आजूबाजूला, ते डक पण आहेत, तर मस्त वाटतंय. इतके कांगारूज आहेत ना. मग असे आम्ही आलो तेव्हा आम्हाला एकच दिसला होता, पण त्यानंतर आता इथे दहा ते बारा kangaroo आहेत आणि सगळे इथे आसपास फिरतायत. पिकनिक एरिया असल्यामुळे ना इथे बार्बिक्यू आहेत आजूबाजूला, इथे असे टेबल्स पण आहेत, तुम्ही पाहू शकता. तर इतकं छान आहे, नाईस क्वाईट, इतकं छान वाटतंय आणि कोणीच नाही. हेच जर आम्ही सॅटर्डे संडे आलो असतो ना तर इथे एवढी गर्दी पाहायला भेटली असती.
हम्म.
हे वीकडेजमध्ये असल्यामुळे ना इथं कुणीच नाही आहे. <laughs> असं वाटतंय आम्हीच फक्त इथे, मोजून आम्हाला आठ दहा लोक आजूबाजूला दिसत आहेत.
तर दहा पंधरा असतील गाड्या आहेत. हम्म.
छान मस्त जेवण झालं आमचं. खूप मजा आली ना जेवायला.
हां.
<laughs> मजा आली, पण मध्ये थोडंसं आम्हाला कांगारूंनी थोडासा त्रास पण दिला, कारण की ते जेवण म्हणजे हे करत असताना मध्ये मध्ये थोडे डिस्टर्ब होत होतं त्यांच्यामुळे आम्हाला. पण त्यांना फीड करायला अलाउड नसतं, त्यामुळे जे काय आमच्याकडे होतं ते त्यांना आम्ही दिलं नाही, कारण तसं अलाउडच नाही आहे ना लिगली.
हम्म. प्रॉब्लेम असा आला होता की त्यांना काही देऊ शकत नव्हतो आणि आम्ही नीट खाऊही शकत नव्हतो, कारण की ते फार एकदम जवळ चिटकून येऊन बसले होते आणि त्यामुळे थोडा ते जायला वेळ गेला.
आणि हो ना, दोन हां मध्ये ब्रेक लागला थोडासा जेवताना, कारण त्यांना आम्हाला थोडंसं साईडला हे करायला, कारण ते एकदमच टेबलच्या जवळ आलेले इथे.
पाच एक मिनिटं आमचा ऑटोमॅटिक थांबलो आम्ही सगळं. हां. हम्म.
पण ओव्हरऑल एक्सपिरियन्स छान होता आजचा, छान मजा आली आम्हाला.
बरोबर.
आणि आता आम्ही थोड्याच वेळात घरी निघणार आहे. आता जवळजवळ चार वाजत आलेत, चार सव्वा चारपर्यंत, म्हणजे सव्वा चारपर्यंत अजून थांबू थोडा वेळ आम्ही. आणि साडेचारला तसंही हे पार्क आहे हे बंद होतं, आणि पाचला त्यांचं गेट ते म्हणजे साडेचारपर्यंत ते सांगतात की तुम्ही लीव करा, आणि पाचपर्यंत त्यांचं जे गेट आहे ते बंद करतात ते. तर असा होता आजचा हा दिवस आणि खूप दिवसांनी तुमच्यासोबत काहीतरी आम्ही शेअर केलं. <laughs> I hope ते तुम्हाला पाहायला आवडलं असेल. जर आवडलं असेल तर तुम्ही व्हिडिओला आपल्या लाईक करा. आणि आता दोन तीन दिवस आम्ही घरीच आहे, तर आम्ही रोज छान छान one day return trip plan केलेले आहेत. तर उद्या आमच्याबरोबर तुम्हाला आमचे फ्रेंड्स पण पाहायला भेटतील, तर ते उद्याच्या व्हिडिओमध्ये असतील. तोपर्यंत आपण इथेच थांबूयात. आणि I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी तुमच्या भेटीला जसं वेळ मिळेल तशी येत राहील. आता जास्त एवढा मोठा ब्रेक घेणार नाही. <laughs> ओके, चला करायचं bye bye
हां. चला.
Bye.
Bye.
Subscribe.
हम्म.